माझे नाव गजानन रामरावजी वैद्य, राहणार धानोरा वैद्य, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. मी एक शेतकरी आहे. मी माझ्या शेतावर सोयाबीनची अंबा नावाची जात लावलेली होती. ही जात व्हायरसला तसेच येलो मोजाकला प्रतिबंधक असल्यामुळे मी हिची निवड केली. तसेच ही 100 दिवसात येत असल्यामुळे एखादे शेवटचे पाणी जरी पावसाचे कमी झाले तरी ही जात त्या गोष्टीला चांगला प्रतिसाद देते आणि परिपक्व होऊन येते. त्यामुळे आमच्या हलक्या जमिनीतसुद्धा या जातीचे चांगले उत्पादन झाले. तसेच ही जात अमरावतीच्या PKV research सेंटरवर तयार झालेली असल्यामुळे आणि <clears throat> अमरावतीला अंबादेवीचे एक स्थान दिल्यामुळे आणि आध्यात्मिकच्या हिशोबातून आम्हीसुद्धा या अंबा या नावालासुद्धा एक प्राधान्य दिलेले आहे. तसेच मी महाबीजचा एक <clears throat> बीजोत्पादक शेतकरी आहे, परंतु मी ही जात मार्केटमधूनसुद्धा विकत घेतलेली होती, कारण की मला ते जास्त क्षेत्रावर लावायची होती, जास्त जास्त बॅगा मला घ्यायच्या होत्या. त्यामुळे मी मार्केटमधूनसुद्धा ते काही बॅगा विकत आणल्या. या व्हेरायटीवर मी जास्त जोर दिला आणि ती त्यानुसार ती मला उत्पादनातसुद्धा चांगली उतरली. माझ्या माहितीच्या हिशोबातून ही जात 335 JS 335पेक्षा जवळपास कमीत कमी 10% तरी उत्पादनात सरस राहिली आणि सरस राहते, हा माझा आत्मविश्वास आहे. आणि ही जात एवढी दणकट आहे, ही थोडा लेट जरी सोंगण्यात आली तरी ती फुटत नाही, ती चांगली राहते. त्यामुळे शेतकऱ्यालासुद्धा एक 2-4 दिवसाची लेट झालेली संधी मिळते कापणीसाठी. तरी
सोयाबीन पिवळे धम आहे. सोयाबीन पिवळे धम.
सोयाबीनचा <clears throat> रंगसुद्धा एक पिवळा गर्द येतो, त्याच्यामध्ये एक चकाकी आहे, एक आकर्षकता आहे बियाण्याच्या रंगामध्ये, त्याचासुद्धा एक <clears throat> मार्केटमध्ये इफेक्ट पडतो.
ह्या साऱ्या गोष्टींचा विचार करता आपली हलकी हलकी ते मध्यम जमिनीत हे variety सूट आहे. जवळपास हा जो हलक्या मध्यम क्षेत्राचा जो आमचा भाग आहे, या पूर्ण भागामध्ये ही variety एक नंबरमध्ये सूट झालेली आहे. आणि आपण सर्व शेतकऱ्यांना जरी ही लावली तरी या व्हेरायटीचा फायदा सर्व शेतकऱ्यांना होईल असे माझे स्पष्ट मत आहे.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.